नमस्कार मंडळी, थंडीला सुरुवात झाली की आहारामध्ये ना आपण बाजरीचा वापर करतो, कारण बाजरी ही उष्ण असते, त्यामुळे थंडीत बाजरीचे पदार्थ अवश्य खावेत. म्हणून आज मी तुमच्यासाठी बाजरीच्या पिठाचा एक आगळा वेगळा नवीन चवदार चविष्ट पदार्थ घेऊन आली आहे. असा पदार्थ या अगोदर तुम्ही कधीही खाल्ला नसेल. रेसिपी आवडली की एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी ना एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. आता हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. शक्यतो पीठ आपल्याला चाळूनच इथे वापरायचं आहे. आपण आता हे वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आता हे मीठ ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मीठ ना पिठामध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं कोमट पाणी घालायचंय आणि आपण भाकरीला पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचंय. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचंय. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे. पीठ आपण कोमट पाण्यात मळल्यामुळे याला ना मस्त अशी चिकनाई आलेली आहे. हे बघा, आता हे पीठ आपण ना सोऱ्यामध्ये भरून घेऊया. त्यासाठी इथे मी सोऱ्या घेतलाय आणि सोऱ्याला ही छोट्या शेवची प्लेट लावून घेतलेली आहे. हे बघा, आता हे पीठ ना यामध्ये मी भरून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने दाबून पीठ भरायचंय. त्यानंतर इथे मी ना चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला ही शेव पाडून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही शेवई यामध्ये आपण पाडून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त आपली ही शेवई पाडून झालेली आहे. आपण आता ही ना वाफवून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील चांगलं गरम झालंय. आता ही चाळण ना यामध्ये मी ठेवून घेतेय. त्यानंतर यावर झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही शेवई ना पाच ते सहा मिनिटं चांगली वाफवून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर यावरचं झाकण काढूया. त्यानंतर याला ना हात लावून बघायचा आहे. हे बघा, माझ्या हाताला कुठेही पीठ चिटकत नाहीये, म्हणजे ही शेवई चांगली वाफवून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही शेवई पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे.
तर इथे आपली ही शेवई ना पूर्णपणे थंड झालेली आहे. आपण आता हिला मोकळी करून घेऊया. हे बघा, चाळणीला अजिबात चिकटलेली नाहीये, अगदी आरामात निघतीये. हिला छान अशी मोकळी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय शेवई मी छान अशी मोकळी करून घेतलेली आहे. हे बघा, आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर कढईमध्ये आपण एक ते दीड चमचा तेल घालूया. त्यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. अर्धा इंच किसलेलं आलं घालायचं आहे. आता हा लसूण ना आपण हलक्या सोनेरी रंगावरती चांगला परतून घेऊया. लसूण आपला चांगला परतून झाला की यामध्ये ना आपल्याला एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. चांगला मिक्स करून घेऊया. कांदा आपला चांगला मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला एक चिरलेली शिमला मिरची घालायची आहे. सोबतच एक बारीक चिरलेलं गाजर घालूया. त्यानंतर एक वाटी चिरलेला कोबी यामध्ये घालूया. आता या घातलेल्या सगळ्या भाज्या आपल्याला छान अशा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायच्या. तर ह्या भाज्या ना मी चांगल्या मौसूद परतून घेतल्यात बघा. आता यामध्ये ना आपण काही मसाले घालूया. अर्धा चमचा लाल तिखट घालूया, पाव चमचा हळद, त्यानंतर एक चमचाभर यामध्ये आपण मॅगी मसाला घालूया. सोबतच चवीपुरतं मीठही घालूया. आता हे घातलेले मसाले ना आपल्याला एक मिनिटभर चांगले परतून घ्यायचे. तर इथे आपले मसाले चांगले परतून झाले की यामध्ये ना आपल्याला वाफवलेली शेवई घालायची आहे. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता ही घातलेली शेवई आपल्याला मसाल्यासोबत ना दोन ते तीन मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे.
तर ही शेवई ना मी चांगली परतून घेतलेली आहे. तर पौष्टिक असा बाजरीच्या पिठाच्या शेवईचा उपमा बनून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा उपमा ना काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.